नमस्कार, सप्ततारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज शनिवार दिनांक 13 एप्रिल 2024. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. लासुर्णे येथील श्री नवलाई देवीची भद्रकलश मिरवणूक उत्साहात, हजारो भाविकांचा सहभाग, दर्शनासाठी अलोट गर्दी. संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेली लासुर्णे तालुका कोरेगाव येथील श्री नवलाई देवीची भद्रकलश मिरवणूक शनिवारी सायंकाळी 7 वाजता हजारो भाविकांच्या सहभागातून पार पडली. आपल्या डोक्यावर पेटते भद्रकलश घेतलेले हजारो आबालवृद्ध भाविक श्री नवलाई देवीच्या नावानं चांगभल्याचा जयघोष करत होते. श्री नवलाई देवीचे देवस्थान हे जागृत देवस्थान म्हणून ओळखले जाते. श्री नवलाई देवीला नवस बोललेले भाविक नवस पूर्ण करण्यासाठी मसाई मंदिरामागे मातीचे मडके अर्धे फोडून अर्ध्या मडक्यामध्ये चंदन, लाकडाचा भुसा, कापड टाकून पेटवून ते अर्धे मडके आपल्या डोक्यावर घेऊन श्री नवलाई मंदिरापर्यंत मिरवणुकीने जातात. यावर्षी बहुतांश भाविकांनी एकापेक्षा अधिक मडकी डोक्यावर घेतलेली होती. मंदिरामागे मिरवणुकीचे विसर्जन झाले. मिरवणुकीत सहभागी झालेल्या भाविकांनी श्री नवलाई देवीच्या नावानं चांगभलाचा जयघोष केला. संपूर्ण महाराष्ट्रात लासुर्णे येथील श्री नवलाई देवीच्या यात्रेतील भद्रकलश मिरवणूक ही वैशिष्ट्यपूर्ण असून ही मिरवणूक पाहण्यासाठी दूरहून लोक लासुर्णे येथे गर्दी करतात. कोरेगाव पोलीस ठाण्याच्या वतीने यात्रेदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आमदार शशिकांत शिंदे यांच्यासाठी जीवाचे रान करण्याचा निष्ठावंत कार्यकर्त्यांचा ठाम निर्धार. लासुर्णे येथे झाली महत्त्वपूर्ण बैठक. सातारा लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माजी मंत्री आमदार शशिकांत शिंदे यांच्या विजयासाठी जीवाचे रान करण्याचा निर्धार निष्ठावंत व जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी शनिवारी सकाळी केला. कोणत्याही परिस्थितीमध्ये या निवडणुकीत शशिकांत शिंदे यांना खासदार म्हणून दिल्लीत पाठवण्याचा निर्णय घेण्यात आला. सातारा लोकसभा मतदारसंघातून आमदार शशिकांत शिंदे यांचा सोमवारी सकाळी सातारा येथे जिल्हाधिकारी कार्यालयात उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार आहे. त्या पार्श्वभूमीवर नियोजन करण्यासाठी शनिवारी सकाळी 10 वाजता लासुर्णे येथील निवासस्थानी इंडिया आघाडीसह महाविकास आघाडीतील घटक पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण बैठक झाली. बैठकीस पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शवला. आमदार शशिकांत शिंदे यांच्या स्वाभिमानाच्या लढाईत पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जीवाचे रान करण्याचा संकल्प केला. यावेळी प्रत्येक विधानसभा मतदारसंघनिहाय कार्यकर्त्यांच्या भूमिका जाणून घेण्यात आल्या. कार्यकर्त्यांनी आग्रही मते मांडली. आमदार शशिकांत शिंदे यांनीही अस्तित्वाची लढाई असून खासदार शरद पवार यांच्या हात बळकट करण्यासाठी कोणत्याही परिस्थितीमध्ये कार्यकर्त्यांनी ठाम भूमिका घेणे आवश्यक असल्याचे सांगितले.
मतदान जनजागृतीसाठी कोरेगावातील सरस्वती विद्यालयात मानवी साखळी, विद्यार्थ्यांनी साकारला भारताचा नकाशा. संपूर्ण जगात नावलौकिक असलेली भारतीय लोकशाही अधिकाधिक मजबूत करण्याबरोबरच लोकसभेच्या आगामी निवडणुकीत जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करावे यासाठी प्रशासनाचे प्रयत्न आहेत. त्याच अनुषंगाने शनिवारी सकाळी कोरेगावातील सरस्वती विद्यालयात 9 वाजता विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी एकत्र येत मानवी साखळीद्वारे भारताचा नकाशा साकारला. स्वीप प्रकल्पांतर्गत जिल्हास्तरीय नोडल अधिकारी तथा सातारा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांच्या संकल्पनेतून संपूर्ण जिल्ह्यात मानवी साखळीद्वारे मतदान जनजागृती केली जात आहे. कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी अभिजित नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे, आचारसंहिता कक्षप्रमुख तथा पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी सुप्रिया चव्हाण, निवडणूक नायब तहसीलदार सारिका शिंदे, जनजागृती पथकाचे समन्वय अधिकारी सुजितकुमार इंगवले, गटशिक्षणाधिकारी धनंजय चोपडे, शिक्षण विस्तार अधिकारी वनिता मोरे, पथक प्रमुख यशेंद्र क्षीरसागर, पथकाचे सदस्य मंगेश घाडगे यांच्या मार्गदर्शनात सरस्वती विद्यालयाच्या मैदानावर आयोजित या कार्यक्रमात 1000 विद्यार्थी व विद्यार्थिनी सहभागी झाल्या होत्या. विद्यार्थ्यांनी एकत्र येत मानवी साखळीद्वारे भारताचा नकाशा साकारण्याचा अभिनव उपक्रम साकारला. स्वीप विभागाच्या या अभिनव उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. या उपक्रमादरम्यान विद्यार्थ्यांनी साखळीच्या साह्याने आपल्या देशाचा नकाशा साकारला होता. केसरी, हिरवा आणि पांढरा रंग जणू भारतभूमीच्या ऐक्याचा संदेश देत होता आणि यातूनच 100% मतदानाची ग्वाही जणू भारतभूमीला या विद्यार्थ्यांनी अधिकारी व कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये दिली. जनजागृती उपक्रमामध्ये कला शिक्षक व इतर शिक्षक, जनजागृती पथक या सर्वांनीच परिश्रम घेतले. 1000हून अधिक विद्यार्थी प्रचंड उत्साहाने या उपक्रमात सहभागी झाले. तिरंग्यावरील केसरी, हिरवा, पांढरा अशा तीन रंगाच्या टोप्या विद्यार्थ्यांना देण्यात आल्या. त्यामुळे मुले हरखून गेली. लोकशाहीच्या उत्सवात आनंदाने सहभागी झाली. त्यानंतर खाऊ वाटप करण्यात आले. सुभाषनगर येथील जिल्हा परिषद शाळेतील बालचमूंनी सुंदर लेझिम नृत्य सादर केले. या संपूर्ण उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतलेल्या शिक्षकांचा सत्कार यावेळी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. डॉक्टर संगमेश कोडे यांनी विद्यार्थ्यांशी यावेळी संवाद साधला. मुख्याध्यापक राजकुमार बर्गे यांनी आभार मानले. महात्मा फुले यांना अभिप्रेत असलेला सुसंस्कृत समाज घडविण्यासाठी युवकांनी पुढाकार घ्यावा, नाना राऊत. रहिमतपूर येथे महात्मा फुले जयंती उत्साहात साजरी. बहुजन समाजाचे अज्ञान, दारिद्र्य आणि समाजातील जातीभेद त्यांनी ही सामाजिक समाजातील परिस्थिती सुधारण्याचा निश्चय केला. महात्मा फुले यांचे आचार विचार आचरणात आणून ते तळागाळापर्यंत रुजवून सुसंस्कृत समाज घडवण्याचे कार्य युवकांनी केले पाहिजे, असे प्रतिपादन माजी उपनगराध्यक्ष नाना राऊत यांनी केले. हिंदनगर वाचनालय व ग्रंथालयात शनिवारी सकाळी 11 वाजता थोर समाजसेवक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. नाना राऊत, माजी नगराध्यक्ष प्राध्यापक भानुदास भोसले, माजी उपनगराध्यक्ष बेदिल माने, स्पर्धा परीक्षा विद्यार्थी विद्यार्थिनी यावेळी यांची उपस्थिती होती. प्रतिमा पूजन केले. नाना राऊत यांचे महात्मा फुले व शेतकऱ्यांचा असूड या विषयावर व्याख्यान झाले. यावेळी राजेंद्र निवृत्ती शिंदे, निवृत्ती बळवंत शिंदे यांनी देणगी दिली. यावेळी ग्रंथालयाचे पदाधिकारी, विश्वस्त, कार्यकारिणी सदस्य, वाचक, सभासद, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. संजय जंगम यांनी प्रास्ताविक केले. कुमारी उमा सावंत यांनी सूत्रसंचालन केले. श्रीमती शैलजा गोरेगावकर यांनी आभार मानले.